श्रोते हो नमस्कार. मी Chandrakant Page, Mission Online Counselling चा chief counsellor. स्वगत या माझ्या विचारमंथनामध्ये आपलं सहर्ष स्वागत. आजचा विषय आहे दोषारोप हा कमकुवतपणा आहे. आपल्याला आयुष्यात झालेल्या किंवा होत असलेल्या त्रासाचा परिस्थितीला किंवा कुणा व्यक्तीला दोष देणं हे मनाच्या आणि शरीराच्या कमकुवतपणाचं लक्षण आहे. You are responsible for what you are हे वाक्य खूप गहन अर्थ सांगणार आहे असं मला वाटतं. आपण जेव्हा भोग आहेत माझे, भोगलेच पाहिजेत मला अशा मानसिकतेत जातो तेव्हा आपण ज्याला भोग म्हणतो त्या भोगाच्या पाठीमागे आपलेच चुकलेले निर्णय असतात असं दिसून येईल. तो निर्णय एखादा व्यवसाय सुरू करण्याचा असेल किंवा करिअरची दिशा ठरवण्याविषयीचा असेल किंवा अगदी आपला जीवनसाथी निवडण्याविषयीचा असेल. एक गोष्ट नक्की की कोणताही निर्णय घेण्याच्या वेळी प्रत्येकाच्या आयुष्यात पर्याय हा असतोच, पण आपणच डोळ्यावर पट्टी बांधून असल्यामुळे पर्याय दिसत नाहीत. बेसावधपणे अवास्तव अपेक्षांची स्वप्नाळू मनोरथ रचत आपण आंधळा निर्णय घेतो. त्यावेळी आई-वडिलांच्या रूपात किंवा शिक्षकाच्या रूपात किंवा शेजारपाजाराच्या रूपात किंवा मित्रमैत्रिणीच्या रूपात विविध प्रसंगातून नियती आपल्याला सावध करत असते, पण आपण दुर्लक्ष करतो. या सगळ्यातून जे काही घडतं त्यावेळी मात्र आपण त्याची जबाबदारी न स्वीकारता परिस्थितीला किंवा व्यक्तीला दोष देतो. आलेल्या परिस्थितीची जबाबदारी स्वीकारण्यासाठीच मनोबल लागतं आणि शारीरिक बळही लागतं. शारीरिक बळ आपोआप येत नाही, त्यासाठी कष्ट करावे लागतात. आयुष्य जगताना आपण या दोन्हीही गोष्टींकडे लक्ष देत नाही. मग आजार सुरू होतात आणि पाठोपाठ अर्थातच पुन्हा आपलं तेच रडगाणं, फुटक्या नशिबाचं आणि भोगाचं. वर्तमान स्वीकारण्याचं मनोबल स्वतःच विकसित करायला हवंय आणि भविष्यात जे घडेल त्याची जबाबदारीही स्वतःच घ्यायला हवी आहे. हे जर पटत असेल तर जेव्हा आपल्या नशिबाला किंवा इतरांना दोष द्यावेसे वाटतात तेव्हा परिस्थितीवरचा सगळा राग आणि नैराश्य घेऊन आरशासमोर उभं राहायचं आणि स्वतःलाच ठणकावून सांगायचं, you are responsible for what you are. आणि यानंतरही तू जर स्वतःला बदललं नाहीस तर you will be responsible for what you will be.